प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी चौदा नोव्हेंबर पासून राज्यात संभाव्य हवामान बदलाचा अंदाज वर्तवलाय. या बदलामुळे काही जिल्ह्यात पावसाची शक्यता असून काही ठिकाणी पावसाचा अंदाज वर्तवलाय. डख यांनी द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांसाठी विशेष सूचनाही दिल्या. राज्यात पुन्हा एकदा पावसासाठी पोषक वातावरण तयार होत आहे. आपण पावसासंदर्भातील ही महत्त्वाची बातमी पाहतोय. पुढील काही दिवस राज्यात आता पावसाचा इशारा देण्यात आलाय. डख यांच्या अंदाजानुसार चौदा ते सतरा नोव्हेंबर दरम्यान राज्यात विशेषतः सोलापूर, अक्कलकोट, जत, तासगाव, सांगली, इस्लामपूर, श्रीगोंदा, पुणे, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग आणि कोकणपट्टीतील भागात पावसाची शक्यता आहे. या भागात वादळी वारे आणि मेघ गर्जनेसह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर इतर ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण राहील. मराठवाडा, खानदेश, पश्चिम विदर्भ, दक्षिण पूर्व विदर्भ, पूर्व विदर्भ या भागांमध्ये फक्त ढगाळ हवामान राहील आणि पावसाची शक्यता नाही, असंही डख यांनी स्पष्ट केलंय. यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी चिंता करण्याची आवश्यकता नसल्याचं सांगण्यात आलंय. डख यांनी द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांना पावसाच्या संभाव्यतेमुळे विशेष खबरदारी घेण्याचं आवाहन केलंय. शेतकऱ्यांनी पावसाच्या आगमनाच्या आधी फवारणीचं काम पूर्ण करावे. ढगाळ वातावरण आणि पावसाचा द्राक्षावर परिणाम होऊ शकतो. डख यांनी सांगितलंय की सतरा नोव्हेंबर नंतर पुन्हा राज्यात थंडीचा जोर वाढेल. वीस नोव्हेंबर रोजी राज्यात निवडणूक आहे. त्या दिवशी पाऊस होण्याची शक्यता नसून थंडी अधिक तीव्र होईल. मतदानाच्या दिवशी सकाळी थंडी अधिक जाणवेल. दरम्यान पंजाबराव डख यांचे प्रत्येक अंदाज तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.